बऱ्याच असं होतं ना की sankranthi आली आहे तर दोन तीन दिवस तिळगुळाचं खूप असं मार्केट असतं आणि नंतर आपण विसरतो कुठे.
तिळामध्ये खूप चांगलं कॅल्शियम मिळतं आणि गूळ तर ऑफकोर्स आपल्याला माहिती आहे की unless and until you are not diabetic आणि खूप तुम्ही जास्त प्रमाणात गूळ नाही खाणं योग्य आहे, पण योग्य प्रमाणामध्ये तुम्ही गूळ खाल्ला तर तुम्हाला परत लोह मिळेल आणि उष्णता निर्माण व्हायला मदत होते. तिळगुळ हा एक असा पदार्थ आहे की आता म्हणजे आपण आता ह्या आत्ताच्या काळामध्ये प्रोटीन बार विषयी खूप ऐकलंय.
करेक्ट.
आपल्याकडचा Natural protein bar म्हणजे तिळगुळ आहे.
ओके.
त्या तिळगुळामध्ये आपण थोडंसं खोबरं घालतोय, त्याचबरोबर काही ठिकाणी थोडंसं डाळी आपण पंढरपूर डाळ माहिती आहे ते घालतात, किंवा नुसता तीळ आणि गुळ वापरला तर त्याच्यापासून मी असं म्हणेन की हा आपल्याकडचा Natural protein bar आहे जो आपल्याला प्रोटीन देईल, त्याचबरोबर आयर्न देईल, कॅल्शियम देईल, फायबर देईल आणि व्हायटमिन ई, तेल बी आहे कारण का तर भरपूर फायदे आहेत.
हा माहिती आहे. Correct, correct, correct. Okay. Correct, correct.
आणि हा आपला नॅचरल जो प्रोटीन बार आहे तो आपण सगळ्यांनी आहारात घ्यावा. मग तिळगुळ किती प्रमाणात खावा, कारण का काही काही लोकांना अशी सवय असते की मग येता जाता तोंडात टाकतात.
हा. हा किंवा चालू असतं.
हा, तर मी असं म्हणेन की मॉडरेशन is the key. तर तुम्ही प्री वर्कआउट तुम्ही तिळगुळ खाऊ शकता, कारण का तुम्हाला ती एनर्जी मिळेल आणि तुमचा वर्कआउट चांगला होईल.